सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आता स्वाभिमानी शेतकरी संघटना उतरणार आहे, कारण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी महेश खराडे यांची सांगली लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि उमेदवारी जाहीर केल्यानंतर पहिल्यांदाच महेश खराडे आपल्यासोबत आहेत. पहिल्यांदा तुमची उमेदवारी जाहीर झाली त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
आभारी आहे जय महाराष्ट्र आणि दीपक चव्हाण यांचं. निश्चितपणानं ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती की फाटका उमेदवार विरुद्ध धनाढ्य उमेदवार अशीच आहे आणि एक वोट एक नोट या तत्वावरच आम्ही ही निवडणूक लढवणार आहे. या निवडणुकीमध्ये साखर सम्राट संजय काका पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या वतीने उमेदवार आहे, तर दुसऱ्या बाजूला अपक्ष उमेदवार म्हणून विशालदादा पाटील हेही साखर सम्राट उतरण्याच्या तयारीत आहे. म्हणजे ही लढाई आमची साखर सम्राटांच्या विरोधातली लढाई आहे आणि या साखर सम्राटांच्या विरोधात आम्ही सातत्यानं लढत आलेलो आहे. 5 वर्ष गेली 5 वर्ष आम्ही यांच्या विरोधात संघर्ष करतोय. संजय काकांच्या विरोधात संघर्ष केलेला आहे, विशालदादा पाटील यांच्या विरोधात संघर्ष केलेला आहे. मग हे शेतकरी बुडवे, शेतकऱ्यांना लुटणारे आणि शेतकऱ्यांच्या चुलीमध्ये अन्नामध्ये माती कालवणारे साखर सम्राट आहेत. त्यामुळे यांना ऊस उत्पादक शेतकरी आणि जिल्ह्यातला शेतकरी थारा देणार नाही. आणि माझ्यासारखा मी शेतकऱ्यांसाठी तुरुंगवास भोगलेला आहे, गुन्हे दाखल करून घेतलेले आहेत, लाट्या काट्या खाल्लेल्या आहेत, पदयात्रा पायाला फोड आले तरी 550 ते 700 किलोमीटरची 22 दिवसांची पदयात्रा काढलेली आहे. जयंतराव पाटलांच्या गव्हाणीत ऊस दरासाठी आम्ही उड्या टाकलेल्या आहेत, जीवावरती उदार होऊन. कडकनाथ घोटाळा उजेडात आणण्यासाठी देवेंद्र फडणवीसांच्या ताफ्यासमोर आम्ही कोंबड्या फेकून तो प्रश्न ऐरणीवर आणलेला आहे. बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यासाठी शासनास आम्ही भाग पाडलेला आहे. जिल्हा बँकेचे थकीत शेतकऱ्यांसाठी OTS योजना करायला भाग पाडलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रत्येक अडचणीला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता म्हणून मी धावून गेलेलो आहे. त्यामुळं या निवडणुकीत निश्चितच सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य महिला, तरुण, वकील, डॉक्टर, इंजिनियर, बांधकाम कामगार, बांधकाम व्यावसायिक, जिल्ह्यातल्या सर्व घटकातले सर्व व्यापारी, व्यावसायिक आम्हाला निश्चितपणानं साथ देतील. कारण मी काम करणारा माणूस आहे, रस्त्यावर लढणार आहे आणि सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एक फाटका उमेदवार आहे. पण या निवडणुकीत मी मतदारांना आव्हान करतो की माझ्या झोळीत मताचं दानही टाका आणि आर्थिक मदतही द्या.
साधारण कधी तुम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि कोण कोण असणार आहे या उमेदवारी?
हा आम्ही येत्या 16 तारखेला उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि माजी खासदार राजू शेट्टी साहेब उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. हा अर्ज आम्ही 16 तारखेला सकाळी 11 वाजता क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पुतळ्यापासून त्यांना अभिवादन करून कलेक्टर ऑफिसमध्ये येणार आहे आणि त्या ठिकाणी नामांकन भरणार आहे. त्यावेळी आमचे नेते, राज्यातील शेतकऱ्यांचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब आणि जिल्ह्यातले सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते, शेतकरी उपस्थित राहणार आहेत.
नक्कीच या ठिकाणी महेश खराडे आहेत जे सांगली लोकसभा मतदारसंघासाठी स्वाभिमानीचे उमेदवार असणार आहेत. शेतकऱ्यांसाठी त्यांनी सातत्यानं आवाज उठवलेला आहे, शेतकऱ्यांसाठी आक्रमक आंदोलन केलेले आहेत, प्रसंगी गुन्हे अंगावर घेतलेले आहेत, स्वतः जेलसुद्धा भोगलेले. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं एक उभरतं नेतृत्व म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये महेश खराडे यांची ओळख आहे. आणि आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं खासदार राजू शेट्टी, माजी खासदार राजू शेट्टी यांनी खराडे यांची ही उमेदवारी जाहीर केल्यामुळं सांगली जिल्ह्यातील आता लोकसभेच्या रणांगणामध्ये शेतकऱ्यांचा एक नेता उतरतोय, शेतकऱ्यांसाठी लढणारा एक नेता उतरतोय. त्यामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं आव्हान तितकंच मोठं या सर्व प्रस्थापितांना असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, सांगली.